नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद मित्रांनो, कारण तुम्ही आपल्या चॅनलला खूप चांगला सपोर्ट करताय. आता तुम्ही जर बघत असाल तर आपले 5000 सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत आणि हे तुमच्या सपोर्टशिवाय शक्यच नव्हतं आणि तुमच्या सपोर्टमुळेच आपला चॅनल पुढे जातोय. आणि आज तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलमधून जे तुम्हाला जे नॉलेज भेटतंय, ठीक आहे, ते तुम्हाला इतरत्र कुठेही भेटणार नाही. तर आपल्या चॅनलचा मोटो काय आहे, माझा मोटो काय आहे की आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जाणे, ज्यांना माहिती नाही आहे त्यांना माहिती करून देणे, योग्य पर्याय दाखवणे, कुठे चुकू नये, कुठे फसू नये, या सगळ्या गोष्टींचा मी विचार करून हे सगळे व्हिडिओ बनवत असतो आणि तुम्हाला प्रॉपर नॉलेज कसं भेटेल याचा मी प्रयत्न करतो, बरोबर. तर असा सपोर्ट करत राहा. आजचा व्हिडिओ आपण एका खूप इंटरेस्टिंग टॉपिकवरती बनवतोय आणि तो टॉपिक म्हणजे काय की SAP course, बरोबर. आणि SAP course कसा करणार, कुठून करणार, हा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. बट आता तुम्ही ज्या ज्या वेळेस चौकशी करता मार्केटमध्ये, ठीक आहे, चांगल्या मोठ्या मोठ्या ठिकाणी तुम्ही जाऊन येता, त्यांचे डेमो घेऊन येता, बरोबर, इन्स्टिट्यूटमध्ये भेट देता, मग तुम्हाला वेगवेगळ्या फीज बघायला भेटतात की SAP कोर्सची फी किती असते, मग वेगवेगळ्या मॉड्यूलची वेगवेगळी फी असते, बरोबर. पण मला काही जण असे कॉन्टॅक्ट करतात की सर इकडे फी एवढी आहे, तिकडे तेवढी आहे. आता बघा, ते डिपेंड करतं प्रत्येक इन्स्टिट्यूटवरती किंवा जे काही ट्रेनर असतात किंवा जे तुम्हाला डॉक्युमेंट्स किंवा व्हिडिओज प्रोव्हाइड करत असतील त्यांच्या प्रत्येकाची फी ही त्यांच्यानुसार त्यांनी ठरवलेली असते. बट एक गोष्ट लक्षात घ्या की मार्केटमध्ये फी ही एवढी नाही आहे जेवढे सगळेजण चार्ज करतात, बरोबर. आता काही जण मला म्हणतात की सर मी इकडे जाऊन आलो आणि त्यांनी मला 2 लाख रुपये फी सांगितली, 3 लाख रुपये फी सांगितली. काही जण म्हणतात की मला तिकडे 40,000 फी सांगितली, काही म्हणतात की मला 10,000 रुपये फी सांगितली, बरोबर. अशा वेगवेगळ्या फीज सांगतात. मग तुम्हाला हा प्रश्न प्रत्येक वेळेस पडतो की नेमकं आहे तरी काय, एवढं 3 लाख 5 लाख रुपये फी घेतात आणि मग शिकवतात काय, आणि मग 10-20 हजार रुपयाचा कोर्स केला तर ते काय आहे. तर हा जो फरक आहे तो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे, ओके. आणि तुम्ही जो 2-3 लाखाचा कोर्स आहे तो 16,000 मध्ये कसं करू शकता किंवा 20,000 रुपयेमध्ये कसं करू शकता, ठीक आहे, हे तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटला लक्षात येणार आहे, बरोबर. तर तुम्हाला जर SAP course करायचा असेल, ठीक आहे, तर तो कोर्स करण्या अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे, ओके. चला तर आपण शॉर्टमध्ये लगेच तुम्हाला मी समजावून सांगतो आणि मग मी तुम्हाला कन्क्लुजनकडे पण घेऊन जातो. तर इथे बघा, मी काही फॅक्टर दिलेले आहेत आणि 3 लाखाचा कोर्स आणि 16,000चा कोर्स यातला एक डिफरन्स दिलेला आहे. याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा मोबाईलमध्ये आणि निवांत तुम्हाला जर कधी बघायचं असेल किंवा तुमच्या मित्रांना कोणाला पाठवायचं असेल तर तुम्ही पाठवू शकता. पण स्क्रीनशॉट पाठवण्यापेक्षा जर व्हिडिओ पाठवला तर अजून थोडीशी चांगली हेल्प होईल, बरोबर ना. या गोष्टीवर एक लाईक. चला आता मी तुम्हाला काही फॅक्टर सांगतो की बघा, एक्झॅक्टली 3 लाखाचा कोर्स आणि 16 लाखाचा, 16 हजाराचा कोर्स याच्यामध्ये फरक काय आहे? तर मेन फरक आहे तो 3 लाखाचा कोर्स कोण प्रोव्हाइड करतं? तर 3 लाखाचा कोर्स हे SAP authorised institute जे आहेत ते प्रोव्हाइड करतात. आणि 16 हजाराचा किंवा 20 हजाराचा कोर्स कोण प्रोव्हाइड करतं की जे आपले ISO certified institute आहेत, ठीक आहे, जिकडे ऑथरायझेशन त्यांना SAPकडून भेटलेलं नाही आहे, बट ते नॉलेज शेअर करतात आणि तुम्हाला ते ट्रेनिंग देतात. तर हा एक मेजर डिफरन्स आहे. सो लक्षात घ्या, 3 लाखाचा कोर्स हे SAP authorised training institute जे आहेत, ठीक आहे, ते तुम्हाला 3 लाखाचा किंवा 2.5 लाखाचा, 5 लाखाचा जो कोर्स आहे तो प्रोव्हाइड करतात. 16 ते 20-25 हजाराचा जो कोर्स आहे तो तुम्हाला नॉन ऑथराइज्ड SAP institute जे आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड करतात. ओके, आता मी यामधले काही जे तुम्हाला ते स्क्रीन दिसत असेल त्याच्यामधले काही पॉईंट समजावून सांगतो आणि then माझा व्ह्यू काय असेल मी ते समजावून सांगतो. बघा, आता जे ऑथराइज्ड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहेत, ठीक आहे, तिकडे 3 लाखाचा कोर्स तुम्हाला भेटतोय, बरोबर. तिथले जे ट्रेनर आहेत ते सगळे इंडस्ट्री एक्सपर्ट असतात आणि सर्टिफाईड असतात. बट 16,000 आणि 20,000चा कोर्स जे प्रोव्हाइड करतात तिकडे पण ते सेमच आहेत, ज्यांना इंडस्ट्री एक्सपिरियन्स आहे किंवा ते पण सर्टिफाईड आहेत. आता काही काही केसमध्ये त्यांना इंडस्ट्री एक्सपिरियन्स नसतो, शिकवून शिकवून त्यांना थोडंसं नॉलेज आलेलं असतं. ओके, पण असं नाही आहे की त्यांच्याकडे एवढी एक्सपर्टाईज नसते. बट आता काही काही ठिकाणी ना शिकवायचं म्हणून शिकवतात आणि एवढं जास्त नॉलेज देत नाही आहेत, बरोबर. तर हा एक ड्रॉबॅक असू शकतो 16 ते 20 हजाराच्या कोर्समध्ये. बट ज्याच्याकडे सर्टिफिकेशन आहे, जो इंडस्ट्री एक्सपर्ट आहे, ज्याला 10-15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, असाही एखादा चांगला ट्रेनर हा 16,000 किंवा 20,000च्या कोर्समध्ये पण तुम्हाला शिकवू शकतो आणि तुमचं नॉलेज वाढवू शकतो, बरोबर. सर्टिफिकेशन आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की ऑथराइज्ड आणि नॉन ऑथराइज्ड, बरोबर. तर ऑथराइज्ड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट जे आहे ते बेसिकली सर्टिफिकेशन कोणतं देतं की तुमच्याकडून फी घेतं ना 3 लाख रुपये, मग ते काय करतात की त्यांचं ऑफिशियल SAPचं एक ग्लोबल सर्टिफिकेशन असतं की जे SAP स्वतः प्रोव्हाइड करतं, त्याची एक्झाम असते. त्याच्यावरती पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. ओके, I बटनवरती पण मी देतो लगेच किंवा डिस्क्रिप्शनमध्ये, बरोबर. तर ते ग्लोबल सर्टिफिकेशन देतात, कंपन्या त्याला थोडंसं जास्त प्रेफर करतात आजकाल. ओके, बट ते सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आत्ता इथे एक्सप्लेन जास्त करत नाही आहे मी. बट ते SAPची एक्झाम असते, ती एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेशन भेटतं, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की तुम्ही SAP global certified consultant असाल. ओके, बट इकडे जे 16-20 हजाराचा कोर्स करता तुम्ही, तिकडे ते एक जस्ट नॉर्मल इन्स्टिट्यूटचं सर्टिफिकेट देतं किंवा ISOचं जे रेग्युलर सर्टिफिकेट आहे ते देतं, की ज्याच्यातून तुमचं फक्त असं लक्षात येतं की हां तुम्ही हा SAPचा कोर्स केलेला आहे, बट तुम्ही सर्टिफाईड नाही आहे, ग्लोबल सर्टिफाईड. हा एक सगळ्यात मेजर डिफरन्स असेल, बरोबर. आता एक्सपिरियन्स वाईज किंवा हँड्स ऑन एक्सपिरियन्स म्हणजे काय की तुमची जी प्रॅक्टिस करत असता तिथे काय फरक आहे. तर बघा, दोन्हीकडे पण बऱ्यापैकी सेमच असतं की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक्सपोजर आहे, ठीक आहे. डेमो SAP system असते, त्याच्यावर तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं किंवा डेमो प्रोजेक्ट्स असतात, नॉलेज हे इंडस्ट्री स्पेसिफिक दिलं असतं, बरोबर. पण आता इथे दोन्ही ठिकाणी पण तुम्ही अशी गॅरंटी देऊ शकत नाही आहे की कोण जास्त नॉलेज देईल आणि कोण कमी देईल. त्यासाठी डिपेंड आहे की तो ट्रेनर कसा आहे त्याच्यावरती, बरोबर. Then ड्युरेशनवरती आला तर कधी कधी जे ऑथराइज ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहेत, ठीक आहे, ते 6 महिने ते 1 वर्षापर्यंत ट्रेनिंग देतात. कधी कधी ते 2 महिन्यामध्ये पण कंप्लीट करतात, पण जनरली एक तुम्हाला टर्म सांगतोय मी. आणि ते सेशन जे असतात ते लाईव्ह किंवा ऑनलाईन असतात, ओके. बट इकडे जो कोर्स आहे आपला 16-20 हजाराचा, तिकडे ट्रेनिंग हे तुमचं ऑलमोस्ट 2-3 महिन्यामध्ये कंप्लीट होतंच. आणि जर तुमचा व्हिडिओ बेस्ड असेल वगैरे ऑनलाईन कोर्स असेल तरी पण त्याला तेवढाच वेळ लागतो, ओके. सो हे डिपेंड असतं duration. Then learning format. Learning फॉर्मॅटमध्ये कसं असतं की हे जे ऑथराइज ट्रेनिंग इन्स्टिट्यूट असतात ते तुम्हाला क्लासरूम ट्रेनिंग देतात किंवा ऑनलाईन ट्रेनिंग देतात, ओके. SAPचे जे प्रॉपर SAPचे जे डॉक्युमेंट असतात, त्यांचे बुक्स असतात, SAPचे ऑफिशियल मटेरियल म्हणतो ते तुम्हाला देतात. त्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते थोडंसं हाय लेवलचं असतं, म्हणजे AC rooms वगैरे देणार तुम्हाला, अशा पद्धतीचे एक फील असतो. तो ते तुम्हाला एवढी फी घेतात म्हणलं तेवढं तर त्यांना द्यावंच लागतं, बरोबर. आता इकडे आपल्याकडे कसं असतं की नॉर्मल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट असतं, तिथे तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं, मग क्लासरूम असू देत किंवा ऑनलाईन असू देत किंवा रेकॉर्डेड व्हिडिओज दिले जातात. तर बेसिकली ॲज कम्पेअर टू हे ऑथराइज्ड आहे ते आपल्याकडे थोडंसं फी पण कमी असल्यामुळे त्यांना ते त्या पद्धतीच्या सोयी तुम्हाला भेटून जातात. कॉस्ट याच्यावरती तर आपला व्हिडिओ बनतोय. ह्यांची कॉस्ट आहे ऑलमोस्ट 3 लाख सरासरी सांगतोय, कधी 2, 2.5, 3, 3.5 लाखाची पण फी आहे, ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट करावी लागते जर तुमच्याकडे खरंच पैसे असेल आणि एकदम तुम्हाला हाय लेवलचं नॉलेज घ्यायचं असेल, किंवा नॉलेज तर हाय लेवलचं असं म्हणू शकणार नाही मी, बट एक हाय लेवलचं एक रेप्युटेशन असतं ना की मी इकडे इकडे घेतलं ट्रेनिंग आणि माझ्याकडे पैसे आहेत, मी करू शकतो, बिंदास्त तुम्ही करू शकता. बट आपले जे मराठी माणसं आहेत सगळे मिडल क्लास लेवलचे आहेत, ठीक आहे, ज्यांना एवढं पैसे घालवणं शक्य नाही आहे, एवढा खर्च करणं शक्य नाही आहे, त्यासाठी अफोर्डेबल म्हणजे 16 ते 20 हजार रुपयेमध्ये हे ट्रेनिंग होतं, जास्त फी द्यावी लागत नाही आहे. आता आपल्याकडे पण ट्रेनिंग आहे, माझीच फी आहे 16,000, म्हणून मी हे तुम्हाला 16,000 सांगतोय मिनिमम, की ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण ट्रेनिंग भेटतं, व्हिडिओज भेटतात, डेमो प्रोजेक्ट भेटतो, इंटरव्ह्यू प्रिपरेशन आहे आणि तुमचे मॉक इंटरव्ह्यूज, आणि तुम्हाला इंटरव्ह्यू जोपर्यंत तुम्ही क्रॅक करत नाही तोपर्यंत सगळा सपोर्ट भेटतो. मग हेच आयडियल सिच्युएशन आहे की आपल्या मराठी माणसांना हेच माहिती पाहिजे असते आणि अशाच लेवलचं ट्रेनिंग माहिती पाहिजे असतं आणि इकडे इन डेप्थ नॉलेज भेटतं, बरोबर.
आता हे 3 लाखाच्या मानाने खूपच कमी आहे. एवढा तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही आहे. जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही बिंदास करू शकता, माझा कोणावरही आक्षेप नाही आहे. बट मी सजेस्ट करतो तुम्हाला की एवढे फीला जायची सध्या तरी काही गरज नसावी. ओके, सपोर्ट म्हणजे काही इन्स्टिट्यूटकडून किंवा ट्रेनरकडून जो सपोर्ट भेटतो, ठीक आहे, तो ऑथराइजमध्ये कसं असतं लिमिटेड सपोर्ट भेटतो, कारण त्यांचं एक प्रोफेशनलिझम ते मेंटेन करतात. बट इकडे आपल्या 16-20 हजाराचा कोर्स माझ्याकडे किंवा माझ्यासारखे ट्रेनर्स आहेत, ते काय करतात की तुमच्या चांगला रेपो असेल, तुमच्याबरोबर टचमध्ये व्यवस्थित असाल तर तुम्हाला ते लाईफटाईम सपोर्ट भेटतो किंवा ट्रेनिंग झाल्यानंतर पण सपोर्ट भेटतो. बट काही काही जण करत नाही आहेत, त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की आपली हे जे मराठी माणसं आहेत, आपली जे स्टुडंट्स आहेत, ते खूप कष्टातून पैसे घेऊन आलेले, तुम्हाला फी भरून आलेले असतात, तर त्यांना एक प्रॉपर तुम्ही ट्रेनिंग द्या, त्यांना एक गायडन्स करा. ठीक आहे, आपण फी घेतो म्हटलं तर आपलं कर्तव्य आहे की त्यांना ते आपण दिलं पाहिजे. ओके, तर काही जण करत नाही आहेत, त्यांच्यासाठी हे होतं, तर प्लीज त्यांच्यासाठी तुम्ही चांगला प्रयत्न करा. ओके, फ्लेक्सिबिलिटीमध्ये कसं असतं की तुमचे जे क्लासेस वगैरे असतात त्याचे फिक्स टायमिंग असतं. तुमचा जर क्लास चुकला तर मग तिथे परत रिव्हिजन वगैरे शक्य नाही आहे ऑथराइज्डमध्ये. बट तुम्ही नॉर्मल इन्स्टिट्यूटमध्ये तुमचा जर गुड रॅपो असेल तर तुम्ही त्यांच्याशी सांगू शकता की सर मला ही कन्सेप्ट कळाली नाही आहे, तर तुम्ही ते परत शिकवा, तर ते तुम्हाला शिकवतात. किंवा व्हिडिओ वगैरे तुम्ही घेतले असेल तर तुम्ही ते व्हिडिओ परत परत बघू शकता. म्हणजे बघा, कमी पैशामध्ये तुम्हाला जास्त बेनिफिट भेटत आहेत आत्तापर्यंत तर, बरोबर. आणि टार्गेट ऑडियन्स म्हणजे कसं असतं की कोण करतं की ज्याच्याकडे जास्त पैसे आहेत, ज्याला एकदम हाय स्टँडर्ड क्लासेस करायचे आहेत, तर तो ते करू शकतो. ऑलरेडी वर्किंग आहे, चांगलं पॅकेज आहे आणि त्याला SAPमध्ये करिअर करायचे आहे आणि एक ग्लोबल सर्टिफाईड कन्सल्टंट बनायचं ऑथराइज इन्स्टिट्यूटमधून, तर ते बिंदास जाऊ शकतात. आणि मग आपला नॉर्मल कोर्स जो आहे तो कोण करू शकता की बिगिनर आहेत, की ज्यांना एवढे पैसे खर्च करायची गरज नाही आहेत. ओके, तुम्हाला एक नॉलेज पाहिजे बट कमी पैशामध्ये पाहिजे, तर अशा गोष्टी ह्या तुम्ही बिनधास्त करू शकता. ओके, तर हा एक डिफरन्स होता. तर यामध्ये माझा पर्स्पेक्टिव्ह असा आहे की जर तुमच्याकडे जास्त पैसे नसतील तर तुम्ही एवढा खर्च करण्याची गरज नाही आहे, because कसं असतं, एवढा पैसे घालवून पण जॉबची गॅरंटी कोणच देत नाही मार्केटमध्ये. ओके, सो तुम्हाला एवढे 3-3 लाखाचे पॅकेज आहेत लोकांना एक वर्षाचे, बरोबर. तर मग कोर्ससाठी तुम्ही एवढे पैसे घालवणार आणि मग मला तर योग्य नाही वाटत आहे. तर प्रत्येकाचा डिसिजन प्रत्येकाचा आहे, मी माझा पॉईंट ऑफ व्ह्यू मांडतो आहे. तर तुम्हाला जर कमी पैशामध्ये करायचं असेल तर तुम्ही बिनधास्त करू शकता, मीही तुम्हाला सपोर्ट करेल त्या गोष्टींवरती. ओके, जसं की मी सांगितलं तुम्हाला की पूर्ण ट्रेनिंग, डेमो प्रोजेक्ट, तुमचा सर्व्हर असेल प्रॅक्टिससाठी, तुमच्या नोट्स असतील, इंटरव्ह्यू प्रिपरेशन असेल, रिझ्युमे असेल, तर ईच अँड एव्हरीथिंग हे सगळं 16,000मध्ये माझ्याकडे कव्हर होतं आहे. काही जण 20,000 घेतात, 25,000 घेतात, बट त्याच्यापेक्षा जास्त फी द्यायची कुणालाही गरज नाही आहे. ओके, जर ते तुम्हाला ॲडिशनल अजून काही देत असतील तर हां, ऑब्व्हियसली त्यांना तुम्ही थोडीशी फी जास्त देऊ शकता, बरोबर. पण एक प्रॉपर कमिटमेंट असावी. आपल्या व्हिडिओज तुम्ही बघत राहा, एक प्रॉपर गायडन्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटतोय. ओके, आणि तुम्हाला काहीतरी हेल्प पाहिजे असेल तर तुम्ही बिंदास्त माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, ईमेल थ्रू करा किंवा इंस्टाग्राम, लिंक्डइनची लिंक मी दिलेली आहे त्याच्यावरती मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला 100% मदत करेल. ओके, तर याच्यातून एक कन्क्लुजन असंच होतं की जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही एवढी फी घालवायची गरज नाही आहे. ते त्यांच्या ठिकाणी बरोबर आहेत, ऑथराइज्ड आहेत, तर ग्लोबल सर्टिफिकेशन देत आहेत, तुम्हाला तेवढ्या सोयीसुविधा देत आहेत म्हणून ते फी चार्ज करत आहेत, त्याच्यावर आपला आक्षेप नाही आहे. ओके, बट एक मराठी माणसांना, आपल्या मिडल क्लास मराठी मुलांना जर करायचं असेल तर कमी पैशामध्ये चांगलं स्ट्रॉंग नॉलेज कुठून भेटतंय त्याचा विचार करा आणि मग तिथेच तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. ओके, याच्यामध्ये काही डाऊट्स असतील, तुम्हाला कोर्सेस करायचे असतील किंवा कुठून करायचे, किती पैसे घालवायचे, असे काहीही मेजर मायनर डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, माझ्याशी कनेक्ट करा, मी तुम्हाला प्रॉपर गाईड करेल. ओके, तर चला, धन्यवाद मित्रांनो, आणि असंच आपल्या चॅनलला आणि आपल्या व्हिडिओजला सपोर्ट करत राहा. सबस्क्राईब आणि लाईक तुम्ही केलेलं आहे, त्यात मी परत तुम्हाला सांगत नाही आहे. ओके, चला मित्रांनो, जय महाराष्ट्र.